नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार. तर या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी आणि या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरी देवतांची पूजा करायची असते. माता लक्ष्मीची आणि भगवान कुबेरांची देखील या दिवशी पूजा केली जाते आणि खास म्हणजेच या दिवशी यमदीपदान ही करायचे असते. तर धनतेरसच्या दिवशी अगदी साध्या पद्धतीने धनतेरसची पूजा ही केली जाते. धनतेरसच्या दिवशी 13 ठिकाणी दीपदान केले जाते. तर या दिवशी दानाला महत्त्व आहे आणि तुम्हाला 13 दिवे हे दान करायचे असतात. तर ते कसे आणि केव्हा दान करायचे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, धनतेरसला 13च दिवे का दान करायचे? तर बघा, त्रयोदशी आलेली आहे आणि त्यामुळेच 13 दिवे हे आपल्याला दान करायचे असतात. आणि हे दिवे दान करून आपल्याला काय मिळणार? तर बघा, 13 पट पुण्य आपल्याला यामुळे मिळणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा ठेवल्यावर त्यांच्या स्मरणार्थ जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपल्याला त्याचं पुण्यफळ देखील मिळत असते. आपल्याला काही अडचणी असतात त्या कमी होतात आणि आपण जेव्हा दिवाळीच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवसापासून जे दीपदान करायचे असते तर ती जेणेकरून आपल्याही आयुष्यामध्ये जो काही अंधकार आहे तर त्यातही प्रकाश पडावा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, अडचणी आहे तर त्या कमी झाल्या पाहिजे आणि त्यासाठीच हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर हे दिवे तुम्ही कणकेचे देखील बनवू शकता. संपूर्ण 13 दिवे तुम्ही कणकेचे बनवू शकता किंवा 12 दिवे तुम्ही साधे घेऊन एक दिवा हा कणकेचा बनवायचा आहे. तर जो यमासाठी दिवा लावायचा आहे तर तो आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे. आणि या दिव्यांमध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल टाकलं तरीही चालेल. फक्त जो तुळशीजवळ दिवा लावला जातो तर त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि जो यमाचा दिवा आहे तर तो आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे. तुमच्याकडे करत नसतील तरीही तुम्ही हे यमदीपदान करू शकता. तर हे 13 दिवे जिथे सांगितले आहे तिथे ठेवा किंवा ज्या ठिकाणी तुम्ही मांडणी केली आहे, धनतेरसची ज्या ठिकाणी मांडणी केली आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवले तरीही चालेल. पण जो यमाचा दिवा आहे तर तो आपल्याला बाहेरच ठेवायचा आहे. तर पहिला दिवा हा गणपती बाप्पांसाठी असतो. तर ज्या ठिकाणी धनतेरसची पूजा केली आहे त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची देखील स्थापना करत असतो. तर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला हा पहिला दिवा ठेवायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तेव्हा 2 वातींची एक वात बनवत असतो. तर या सर्व दिव्यांमध्ये आपल्याला 2 वातींची एक वात बनवायची आहे. फक्त जो यमाचा दिवा आहे तर तो आपल्याला फक्त एकच वात बनवायची आहे. तर जेव्हा आपण गणपती बाप्पांना हा दिवा अर्पण करतो, दान करतो, तर तेव्हा आपल्याला सौभाग्य प्राप्ती होते असे म्हणतात. त्यानंतर दुसरा दिवा हा लक्ष्मीचा आहे, माता लक्ष्मीचा आहे आणि हा दिवा माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. तर यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते. तिसरा दिवा हा तुळशीसाठी आहे, जो तुळशीजवळ लावायचा आहे आणि तुळशीला दिवा दान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते असे म्हटले जाते. तुळशीच्या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. त्यानंतर चौथा दिवा हा दरवाजाबाहेर आपल्याला उजव्या किंवा डाव्या बाजूने कोणत्याही बाजूने तुम्ही ठेवू शकता. फक्त वातीची दिशा ही आपल्याला दक्षिण दिशेला करायची नाही. त्यानंतर घरात यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असते ती दारातूनच बाहेर जाते, ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर पाचवा दिवा हा पिंपळाच्या झाडाला दान करायचा असतो. जवळपास जर तुमच्या पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन तो दिवा दान करायचा आहे आणि त्याची देखील दिशा ही दक्षिण दिशेला वात त्याची करू नका. तर हा दिवा दान केल्याने आपल्या आयुष्यामधील जी काही आर्थिक संकटं असतील तर ती कमी होतात. त्यानंतर सहावा दिवा हा कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दान करू शकता किंवा शक्य नसेल तर तुम्ही घरातच देवासमोर दान केला तरीही चालेल. त्यानंतर कचऱ्याच्या ठिकाणी देखील एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तर त्या ठिकाणी देखील जास्त प्रमाणामध्ये वाईट शक्ती आणि नकारात्मकता असते, त्यामुळे त्या ठिकाणी देखील आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यासोबतच एक दिवा हा आपल्याला छतावर ठेवायचा आहे. तर यामुळे आयुष्यातील अंधकार हा कमी होतो. आणि त्यानंतर एक दिवा आपल्याला आपल्या खिडकीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्हाला अंधकार दिसेल तिथे तुम्ही ठेवू शकता. या दिवशी घराच्या मध्यभागी देखील एक दिवा लावला जातो, पण शक्य नसेल तर तुम्ही सर्वही दिवे तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील हे सर्व दिवे ठेवू शकता. फक्त जो यमाचा दिवा आहे तर तो दिवा आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुम्हाला शक्य नसेल तर बाकी दिवे त्या त्या ठिकाणी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तो देवघरासमोर ठेवू शकता. आणि जो 12वा दिवा आहे तर तो जिथे धन्वंतरी देवता आहेत, जिथे आपण धन्वंतरी देवतांची धनतेरसची मांडणी केली आहे तर तिथे आपल्याला हा दान करायचा आहे. आणि जो यमाचा दिवा आहे तर तो घराच्या बाहेर आपल्याला दान करायचा असतो. आणि यमाचा दिवा हा एका बाजूला ठेवा, जिथे जमेल तिथे तुम्ही दीपदान करू शकता. यमाच्या दिव्याची वात ही आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. तसेच 5 दिवस रोज आपल्याला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तर आवर्जून तुम्ही उद्या धनतेरसच्या दिवशी आवर्जून तुम्ही 13 ठिकाणी 13 देवांसाठी हे दिवे लावा. तुम्हाला 13 पट पुण्य मिळेल आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल.